नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं पोटली बटन बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी कापड घेत आहे. मी त्याची घडी घालून पाच इंच इत पाच इंचाची घडी घालून घेतलेली आहे. दोघंही बाजूंनी पाच पाच इंच आलेलं आहे. मध्ये सेंटरला कट करून मी ते फोल्ड करून घेतलेला आहे. बघा, पाच इंच आलेला आहे, दोघंही बाजूंनी पाच इंचावर आहे. परत अजून त्याला फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्या कपड्याची कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला किती पीस हवेत ते आपण कन्फर्म करून घ्यायचं आहे. जास्त लागत असतील तर पेपर कपडा अजून जास्त फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि मी त्याचे दोन भाग करून घेतले. हे अडीच अडीच इंचाचे कापड तयार झालेले आहे. त्याच्यासाठी मी एक अस्तरचा कपडा घेऊन त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता मेन कपडा हा शिलाई मशीनच्या मध्ये सुईमध्ये अटकवून द्यायचा आहे आणि अर्धा इंचावर गोल राऊंड असं मारून घ्यायचा आहे स्केच पेनने. असं सर्व कपड्यांवर आपल्याला मारून घ्यायचा आहे. स्केच पेनने आपल्याला तसा खुणा करून घ्यायच्या आहेत. सुईमध्ये सेंटरला अटकवल्यावर बरोबर अर्धा इंचावर आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि आपण हा बारीक केलेला कपड्यांचा बारीक केलेले कपडे आहेत ना, त्यांचे आपल्याला पोटली बटन तयार करायचे आहेत. मी सर्व हे खुणा करून घेतलेले, राऊंड मारून घेतलेले आहेत. आता शिलाई मशीन मशीन ही एकदम मोठ्या अंतरावर सुई करून घ्यायची आहे. धा धागा हा मोठा यायला पाहिजे. आणि सुई शिलाई मशीन चालू करताना मोठं टाक्याचं मी पाचचा पाचवर करून घेतलेलं आहे आणि त्या आपण स्केच पेनने राऊंड केलेला आहे तिथं चारही बाजून सर्व बाजूंनी मी शिलाई मशीन मारून घेतलेलं आहे. सुरुवातीला लॉक करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला सुई बा बाहेर घ्यायची आहे, लॉक करायचं नाही. दा आपल्याला सुई द धागा ओढायला जमायला पाहिजे म्हणून शेवटी लॉक करायचा नाही. असं सर्व कपड्यांना मी गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. दोरा थोडा अंतरावर कापायचा आहे. बघा, मी सर्वांना शिलाई मारून घेतलेली आहे आणि कपड्याचे जे बारीक तुकडे केलेले आहेत ते आपल्या हाताने गोल म बरोबर असं मऊ करून त्या कपड्यामध्ये सेंटरला आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आणि आपण इथं शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपला नंतरचा जो दोरा आहे तो एक दोरा ओढून घ्यायचा आहे.
दोरा ओढल्यानंतर तो आपल्याला तिथं पॅक करून घ्यायचा आहे. बटन पोटली बटन एकदम असं कडक यायला पाहिजे आणि चार गाठ सारखी तिथं आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कपड्यांवर पोटली बटन तयार करून घ्यायचे आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे गाठीचा बरोबर दोर दोरा ओढून घ्यायचा आहे. दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत. आपण जिथं शिलाई केलेली आहे, पूर्ण राऊंड मारलेला आहे, तिथं नंतर आपण दोरा लॉक केलेला नाही, तो एक दोरा ओढल्यानंतर आपोआप गोल बटन तयार होऊन जातं. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करा. Thank you.